आपण जेव्हा बेधुंदपणे आयुष्य जगत असतो, त्यात हातून काही चुकाही होतात. कदाचित दोष त्या परिस्थितीचा असेल किंवा माणसांचा. चूक तर घडून गेलेली असते. त्यानंतरचं आयुष्य कसं जगायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. झालेली चूक तर बदलता येत नाही, पण भविष्याचा विचार करावाच लागतो. भूतकाळातल्या चुकांना किती कवटाळून बसायचं? बाहेर पडणं तर गरजेचं असतं. पण बाहेरून कितीही शांत राहिलो ना, तर मनामध्ये एक युद्ध चालू असतं, स्वतःचं स्वतः विरुद्ध. पण सावरून भविष्याची वाट तर चालावीच लागते, नाहीतर समाज या जगण्याच्या शर्यतीत हरवल्याशिवाय राहणार नाही. मग आधीच मनावरचं ओझं आणि त्यात ही पराजयाची भावना. मग मन भटकत राहतं कुठेतरी, आधार मिळेल या आशेने. ते सगळ्यांकडे आशावादी नजरेने बघतं. कोणी सावरलं तर ठीक, नाहीतर मग परत एकदा तोच चक्रव्यूह उदासीनतेचं. या खोल गर्तेत जीवन कधी बाहेर येईल की नाही याची शंकाच. मग माणूस जगत राहतो मुक्त श्वास चालू आहे म्हणून. त्याला बाहेर काय घडतं याचं मुळीच भान नसतं. तो जगत राहतो. मग माळ रानाच्या त्या शुष्क काटेरी झुडपासारखं त्याच्याजवळ कोणीच फिरकत नाही. कायम अलिप्त, त्या निवडुंगासारखं.